लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी नेते आणि माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण हे बंडाच्या तयारीत असून त्यांचे समर्थक व आदिवासी संघटनांनी shard pawar गटाकडून लोकसभेच्या मैदानात उतरण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपात एकच खळबळ उडाली आहे. विद्यमान राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना पुन्हा भाजपकडून उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्याने हरिश्चंद्र चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये असंतोष उफाळला आहे. विविध आदिवासी संघटना चव्हाण यांनी उमेदवारी करावी यासाठी पुढे आले आहेत. चव्हाण हे भाजपचे निष्ठावंत खासदार म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी पक्षाचे नेते shard pawar हे उद्या बुधवारी नाशिक जिल्ह्यात येत असून मोठ्या घडामोडी घडण्याच्या शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. या दौऱ्यात shard pawar भाजपला खिंडार पाडण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे. तर माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण आर या पारच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान भाजपचे अनेक पदाधिकारी सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. तसेच यापूर्वी चव्हाण हे पवार यांचेच प्रतिनिधी होते, नंतर ते भाजपकडून खासदार झाले. त्यानंतर आता पुन्हा पवार गटात गेल्यास एक वर्तुळ पूर्ण होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.